हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Difficulty. डिफिकल्टीचा मराठीत अर्थ शंका, अडचण, विघ्न, त्रासदायक गोष्ट, कठीणपणा, काठिण्य किंवा अवघडपणा होत आहे. डिफिकल्टीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He found the job without difficulty. दुसरा वाक्य आहे, The old lady climbed up the stairs with difficulty. तिसरा वाक्य आहे, The difficulty made him stronger. चौथा वाक्य आहे, The test had a high level of difficulty. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.